सगळ्यात महत्वाचं राहुल गांधी यांनी निवडणुकीच्या काळात खटाखट खटा, खटाखट फटाफट फटाफट अकाउंटला पैसे म्हणले निकाल लागल्यानंतर अनेक राज्यामध्ये बँकामध्ये आपल्या अकाउंटला पैसे आले कमायला लोकांनी गर्दी केली होती काल संसदेमध्ये विरोधी पक्ष नेता झाल्यानंतर हिंदू हे भांडखोर किंवा विकृत मानसिकतेचे आहेत असा आरोप केला याचं प्रतिबिंब काल म्हणजे दानवे विरोधी पक्ष नेते यांनी ज्या शिवीगाळ केली की ज्या शिवाय बोलायला नको म्हणजे मला वाटत नाही की किमान विधानसभा होईपर्यंत जातीवाद कमी करण्याचा कोणताही पक्ष किंवा नेता प्रयत्न करेल असं मला सुतबरी वाटत नाही आगीचं वैशिष्ट्य असतं की आग लावणाराचे हात भासतात आणि आग विजवणाराचे हात भासतात जो कुणी असा प्रयत्न करेल विधानसभेच्या आधी की जातीवादाची आग लावण्याचा प्रयत्न करेल तर त्याचे हात भासतील जो विजवायचा प्रयत्न करेल त्याचे हात भासतील लोकसभेत काय घडलं हे मुद्दे वेगळे आहेत आता लोकसभेच्या संदर्भानं खाली मला असं वाटत नाही की काही घडेल म्हणून लोकसभेत आता उद्या लोकसभा संपते राहुलजींच्या भाषणाचा विपर्यास करण्यात आला राहुलजींच्या भूमिकेचा विपर्यास करण्यात आला कारण काय माहिती आहे की काय एक कुणीतरी माणूस म्हणजे या देशामध्ये दे सगळ्या धर्माला एक ग्रंथ आहे एक धर्मगुरू आहे हिंदूंना तसं काही नाही हिंदूंना एक ना धर्मग्रंथ आहे ना एक धर्मगुरू आहे ना एक कुणी मशीहा आहे मग असं कुणीतरी माणूस म्हणतो की मी हिंदूंचा प्रमुख आहे कशासाठी कशावरून तुम्ही हिंदूंचे प्रमुख आहेत तुम्ही हिंदूंचे मशीया नाही आहेत हे समजून घ्या की हिंदू हे तत्वज्ञान हे सर्वव्यापी तत्त्वज्ञान आहे ते सगळ्या माणसांचं आहे या देशात राहणारा प्रत्येक माणूस हिंदुस्थानी आहे तो हिंदू आहे आणि म्हणून ह्या जाती धर्माच्या ज्या भिंती लोकसभेमध्ये ज्या तुम्ही उभ्या केल्यात हे तुमचेच खासदार वायपट काहीतरी बोलतात आणि मग पहा प्रॉब्लेम करतात मला वाटतं तो विषय वेगळा आहे आणि विधानसभेत जे घडलंय तो विषय वेगळा आहे कारण विधानसभेत जर तुम्हाला विधानसभेत एवढा राग येत असेल तर मुनगंटीवार सारखा माणूस लोकसभेच्या निवडणुकीत जाहीर सभेत आई बहिणीच्या रिलेशनबद्दल बोलला बहीण भावाच्या बद्दल बोलला तेव्हा तुम्हाला काही वाटलं नाही मात्र सभागरामध्ये दानवे जेव्हा बोलतात तुम्ही लगेच त्याचा निषेध करता त्यांना निलंबन करता आणि मग तुम्ही तरी शिवसेना प्रमुखाचं मन, मन मोठं आहे त्यांनी याबद्दल माफी मागितली पण सभागृहामध्ये मा दानवेंना किंवा अन्य कुणाला जाणीवपूर्वक टार्गेट केलं जात असेल तर शेवटी संयम नावाची एक गोष्ट असते की सहन बाबासाहेबांना आंबेडकरांचं जे मत आहे ना की सहनशीलतेचा अंत झाला की क्रांतीचा उदय होतो शेवटी माणसाला काही मर्यादा आहे आणि त्या मला असं वाटतं की त्या आवेशामध्ये अंबाद दानवे साहेबांकडून हे झालेलं असावं आणि म्हणून त्यांच्या पक्षप्रमुखाने दिलगिरी व्यक्त केली मला वाटतं कुठलाही सुज्ञ माणूस थोडा राग शांत झाल्यानंतर याबद्दल दिलगिरी व्यक्त करेल असं वातावरण आहे पण तुम्ही म्हणताय ती एक गोष्ट नक्कीच खरी आहे की ज्याला ज्याला जातीच्या आणि धर्माच्या मताचं राजकारण करून निवडून यायचं आहे ती माणसं मात्र मराठवाड्यात जातीवाद पेटत आणि तेवट ठेवतील हे मात्र निश्चित आहे तेव्हा अशा वेळेस आपण सगळे पत्रकार असतील बुद्धिजीवी लोक असतील लोकशाहीवर विश्वास असले लोक असतील वकील्स असतील डॉक्टर्स असतील इंजिनियर असतील आणि आमच्यासारखे सामाजिक कार्यकर्ते असतील आपल्या सगळ्यांची सामूहिकपणे जबाबदारी आहे की आपण हे जातीवादाचं स्तोप माजू दिलं नाही पाहिजे आणि असं जर कुणी करत असेल तर हा जातीवाद जागेवर ठेचला पाहिजे तो मोठ्या समूहाचा असेल तो छोट्या समूहाचा असेल तो दलिताचा असेल किंवा तो मुसलमानांचा असेल कुणीतरी या विषयावर बोललं पाहिजे कारण जोपर्यंत कुणी यावर बोलणार नाही तोपर्यंत जातीवाद हे जातीवाद करत राहतील ते ते स्तोब माजवत राहतील आणि त्याच्या आडून आपली निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न करतील आणि म्हणून असा जातीवाद थांबवण्याची जबाबदारी सामूहिक आहे धन्यवाद